भाद्रपद शुद्ध चतुर्थी सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी असून त्या दिवशी आपल्याला पार्थिव गणेश पूजन करायचं आहे आणि त्या मूर्तीची स्थापना आणि पूजन करण्यासाठी पहाटे चार पन्नासपासून दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत आपल्याला गुरुजींच्या आणि आपल्या सोयीने कोणत्याही वेळी गणेशाची स्थापना आणि पूजन हे करता येईल. त्यासाठी कोणतं नक्षत्र आहे, कोणता वार आहे, विष्टीकरण आहे का, भद्रा आहे का, अमुक आहे का, या सगळ्या गोष्टी पाहण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि म्हणून सालाबादप्रमाणे आपण दरवर्षीप्रमाणे या गणपतीची आपल्या घरामध्ये व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करून सकाळ संध्याकाळ त्याची पूजा आरती करावी. तसेच दहा सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्रावर आपल्याला गौरींचं आवाहन करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला त्याची जी वेळ आहे ती रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत आपल्याला दहा सप्टेंबरला गौरींचं आवाहन करता येईल. आणि दुसऱ्या दिवशी अकरा सप्टेंबरला आपल्याला गौरीचं पूजन मध्यान्ही आणि नैवेद्य असं त्या ठिकाणी अर्पण करता येईल. आणि बारा सप्टेंबरला मूळ नक्षत्रावर विसर्जन करायचं असल्यामुळे ते रात्री आपल्याला जवळजवळ दहा वाजेपर्यंत मूळ नक्षत्र असल्यामुळे बारा सप्टेंबरला आपण रात्री दहापर्यंत केव्हाही कोणत्याही वेळी आपल्या महालक्ष्मीचं विसर्जन आपण करू शकतो. अशा प्रकारे हा गणेश आणि गौरीचा जो उत्सव आहे तो आपण सगळेजण यावर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळे आनंदाने साजरा करूया.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.